उष्णतेपासून बचाव होण्यासाठी अवलंबवा या दहा tips. Shri Swami Samarth. Life aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत. मार्च, एप्रिल, मेमध्ये खूप उन्हाळा असतो. अनेक लोकांना उष्णता सहन होत नाही. तसेच डिहायड्रेशन झाल्यामुळे अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात, जसं की उलटी होणे, चक्कर येणे, किडनीमध्ये समस्या, डायरिया होणे इतर. चला तर जाणून घेऊया उष्णतेपासून वाचण्यासाठी या दहा टिप्स. भरपूर पाणी प्या. पण पाणी पिताना हे लक्षात घ्या की पाणी कुठले आहे, पाणी फ्रीजमधील नसावे आणि स्वच्छ पाणी असावे. घरातून जेव्हा पण बाहेर निघाल तेव्हा काहीतरी थोडेसे खाऊन आणि पाणी पिऊन निघा. तसेच सोबत एक पाण्याची बाटली ठेवा. घराबाहेर निघताना टोपी घाला व कानांना झाकून ठेवा. तसेच डोळ्यांवर उन्हाचा चष्मा नक्की घाला. प्रत्येक दिवशी नियमित कांदा खा व सोबत ठेवा. उन्हाळ्यात फळे, फळांचा रस, दही, मठ्ठा, ताक, जलजिरा, लस्सी, कैरीचं पन्ह, कैरीची चटणी खा. हलकेसे लवकर पचेल असे जेवण करा. नरम मऊ सुती कपडे घाला म्हणजे गरम होणार नाही. एसीमधून लगेच उन्हात जाऊ नका व उन्हातून लगेच एसीमध्ये जाऊ नका. तळलेले मसालेदार पदार्थ सेवन केले तर तुमचे पोट खराब होऊ शकते. यासोबतच वेळोवेळी आवश्यकतेनुसार ग्लुकोजचे सेवन करा आणि आपल्या ऊर्जेचा अनावश्यक उपयोग करू नका. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.